नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. येत्या दोन आणि तीन जूनला म्हणजे रविवार आणि सोमवार लागोपाठ दोन एकादशी आलेल्या आहे. असं जेव्हा जेव्हा होतं तेव्हा तुमच्यापैकी बऱ्याच जणांचे प्रश्न येतात की कोणत्या एकादशीचा उपवास करावा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अपरा आणि भागवत या दोन्ही एकादशींची माहिती सांगणार आहे. कोणती एकादशी कुणी करावी म्हणजे कोणत्या एकादशीचा उपवास कुणी करावा हेही सांगणार आहे. आणि नेहमीप्रमाणे म्हणजे प्रत्येक एकादशीला जसा मी तुम्हाला काही का होईना उपाय सांगते तर तो सुद्धा सांगणार आहे. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय हरी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मंडळी, तुम्हा सर्वांना माहितीच आहे दर पंधरा दिवसाला एक एकादशी येत असते, म्हणजे प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी असतात, शुक्ल पक्षामध्ये एक आणि कृष्ण पक्षामध्ये एक. पण जेव्हा जेव्हा एका पाठोपाठ दोन एकादशी येतात तेव्हा आपल्याला प्रश्न पडतो. तर मग कॅलेंडरमध्ये तुम्ही बघितलं असेल की एक जी एकादशी असते तिच्या चिन्हावर शक्यतो ध्वज नसतो. आता आपलं जे महालक्ष्मी कॅलेंडर आहे तर तिच्यावर दोन्ही एकादशींच्या ठिकाणी ध्वज दिलेला आहे. पण जेव्हा स्मार्त एकादशी असते तेव्हा त्या तारखेवर किंवा त्या तिथीवर ध्वज दिलेला नसतो आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी जी भागवत एकादशी असते तिच्यावर ध्वजाचं चिन्ह दिलेलं असतं. आपला जो हिंदू धर्माचा ध्वज आहे लाल रंगाचा किंवा थोडासा केशरी रंगाचा, तर त्या पद्धतीचा ध्वज तुम्हाला कॅलेंडरवर दिसून येईल. तर मग ही जी स्मार्त एकादशी असते तर तिला काहीतरी नाव असतं. या स्मार्त एकादशीला आहे अपरा एकादशी नाव आणि भागवत एकादशीला दुसरं कोणतंही नाव नसतं, फक्त भागवत एकादशी म्हणून लिहिलेलं असतं. वारकरी संप्रदायामध्ये एकादशीच्या व्रताला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक मासामध्ये दोन याप्रमाणे वर्षा वर्षभरामध्ये आपण एकूण चोवीस एकादशी करतो आणि त्यातल्या त्यात अधिक मास जेव्हा असतो तेव्हा अजून दोन एकादशी आपण करतो. तर अशा पद्धतीने सव्वीस एकादशींचं व्रत आपलं त्या वर्षामध्ये होत असतं. पण यंदा तर काही आता अधिक मास नाही आहे. तर मग चैत्रापासून फाल्गुन मासात शुक्ल पक्षामध्ये कामदा एकादशी, मोहिनी एकादशी, निर्जला एकादशी, शयनी, पुत्रदा, परिवर्तिनी, पाशांकुशा, प्रबोधिनी, मोक्षदा, प्रजावर्धिनी, जयदा आणि आमलकी या एकादशींचा समावेश होतो. स्मार्त एकादशी म्हणजे काय? जी एकादशी सूर्योदयाला दशमी संपली तर दशमीचा क्षय होतो आणि सूर्योदयानंतर दशमी संपली तर त्या दिवशी एकादशीचा क्षय असतो. अशा वेळेस त्या एकादशीला स्मार्त एकादशी असं म्हटलं जातं आणि दुसऱ्या दिवशी असते भागवत एकादशी. जर द्वादशीचा क्षय झालेला असेल तर एकादशी आणि द्वादशीच्या युग्माच्या दिवशी भागवत आणि त्याच्या आधीच्या दिवशी स्मार्त एकादशी आहे असं म्हटलं जातं. एकादशीचा उपवास आपण भगवान श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद मिळावा यासाठी करत असतो. मात्र स्मार्त लोक, स्मार्त लोक म्हणजे कोणते?
ज्या लोकांचा प्राचीन वेदांवर विश्वास आहे, जे लोक तपश्चर्या करतात, ज्यांना आपण ऋषीमुनी म्हणतो किंवा जे लोक आचार्य म्हणून ओळखले जातात किंवा ज्यांना वैदिक ज्ञान आहे, वैदिक धर्मावर जे विश्वास ठेवतात, तर असे लोक स्मार्त एकादशीचा उपवास करतात. तुमच्यापैकी कुणी असं असेल तर त्यांनी स्मार्त एकादशी म्हणजे दोन जूनला उपवास करावा. आणि जे संसारी आहेत की ज्यांचं लग्न झालेलं आहे, जे गृहस्थाश्रमामध्ये आहेत, जे मुलं बाळं सांभाळतात, संसार सांभाळतात, तर अशा जणांनी भागवत एकादशी करावी. तशी एकादशी तीन दिवसीय असते, दशमी, एकादशी आणि द्वादशी अशा पद्धतीने एकादशीचा उपवास आपल्याला करायचा असतो. म्हणजे काय, दशमी तिथीला आपल्याला एकाच वेळा जेवायचं असतं, दुसऱ्या वेळेस न जेवता, म्हणजे तेव्हापासूनच खरा आपला उपवास सुरू होतो. एकादशीचा संपूर्ण दिवस, संपूर्ण रात्र आपल्याला उपवास करायचा असतो आणि त्यानंतर द्वादशीला आपल्याला हा उपवास सोडायचा असतो. तर तुम्हाला समजलं असेल की स्मार्त एकादशी कुणी करावी आणि भागवत एकादशी कुणी करावी. तुम्ही बऱ्याच वेळा शैवपंथ आणि वैष्णवपंथ ही नावं ऐकली असतील. तर आपल्यासारखी जी संसारी माणसं असतात त्यांना वैष्णवपंथीय म्हणतात आणि तीच लोकं भागवत एकादशीचं व्रत करतात. आणि शैवपंथ म्हणजे जे लोक आचार्य, ऋषीमुनी किंवा काहीतरी वैदिक ज्ञान देण्याचा दुसऱ्यांना प्रयत्न करतात, साधू ऋषी ज्यांना आपण म्हणतो, तर ते शैवपंथीय असतात आणि ते स्मार्त एकादशी करतात. तर मग तुम्ही ज्या पंथामध्ये येतात त्यानुसार कोणतीही एकादशी करणार असाल तर त्या दिवशी सकाळी लवकर उठावं, स्नान करावं. तुम्ही तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून स्नान करू शकतात. एकदा की स्नान झालं की त्यानंतर तुम्ही सूर्यदेवांना अर्घ्य देऊ शकतात. म्हणजे तुमच्या दिवसाची सुरुवात तुम्ही सूर्यदेवांना अर्घ्य देऊन केली तर नक्कीच तुम्हाला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होईल. तुमच्यामध्ये काही आत्मविश्वासाची कमतरता असेल किंवा तुम्हाला समाजामध्ये मान सन्मान प्रतिष्ठा मिळत नसेल किंवा घरामध्ये सुद्धा बऱ्याच वेळा आपला सारखा सारखा अपमान होतो, तर अशा सर्व प्रकारच्या व्यक्तींनी सूर्याची उपासना करणं खूप फायदेशीर ठरतं. जरी तुम्हाला दररोज सूर्यदेवांची आराधना उपासना करणं शक्य होत नसेल तरी पण जेव्हा असे काही सणवार येतात, तिथी येतात, त्यावेळेस मात्र आपण आवर्जून सूर्याची उपासना करून मगच आपला पुढचा दिवस सुरू केला पाहिजे. सूर्याची उपासना करून झाली म्हणजे सूर्यदेवांना अर्घ्य देऊन झालं की त्यानंतर तुम्ही तुळशीच्या मुळाशी थोडंसं दूध अर्पण करू शकतात. कारण रविवार पण आहे, म्हणजे ज्यांना स्मार्त एकादशी करायची आहे त्यांनी आणि ज्यांना भागवत एकादशी करायची आहे, जरी सोमवार आहे पण रविवार असो किंवा एकादशी, त्या दिवशी तुळशीला पाणी घाल घातलं जात नाही किंवा तुळशीला स्पर्श केला जात नाही. त्यामुळे मग तुळशीच्या मुळाशी तुम्ही थोडंसं म्हणजे एखादा चमचाभर दूध अर्पण करू शकतात. मागे एका ताईंनी प्रश्न विचारला होता कमेंट्समध्ये की तुळशीला जर आपण दररोजच दूध अर्पण केलं तर चालेल का?
तर तसं चालणार नाही. तुम्ही जर दररोजच तुळशीच्या मुळाशी दूध अर्पण केलं पाण्याप्रमाणे तर मग ते तुळशीचं रोप तुमचं खराब होऊन जाईल, तुळस पिवळी पडून जाते किंवा मग पिवळी पडली नाही तरी पण ती सडून जाते. त्यामुळे तुळशीला पाणीच घालायचं असतं. फक्त रविवार किंवा एकादशीसारखी जेव्हा तिथी येते तेव्हा आपण पाण्याऐवजी थोडंसं दूध तिच्या मुळाशी स्पर्श न करता अर्पण करू शकतो. तुम्ही सकाळीसुद्धा तुळशीजवळ तेलामध्ये किंवा तुपामध्ये थोडीशी हळद मिक्स करून दिवा लावू शकतात. शक्यतो भगवान श्रीहरी विष्णूंची जी पूजा असते किंवा तुळशीची पूजा असते त्यामध्ये तुपाचा दिवा लावण्याची पद्धत आहे. पण समजा तुमच्याकडे तूप उपलब्ध नसेल तर मग तुम्ही तेलाच्या दिव्यामध्ये सुद्धा चिमूटभर हळद टाकू शकतात आणि असा दिवा तुळशी मातेजवळ लावू शकता सकाळ आणि संध्याकाळ. तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर तुम्ही या दिवशी चंदनाने किंवा मग अष्टगंध किंवा हळदीने स्वस्तिकसुद्धा काढू शकता. देवपूजा जेव्हा आपण करतो तर तुमच्या देवघरामध्ये रंगनाथ किंवा बाळकृष्ण म्हणजे ते दोघं एकच आहे, तर एक छोटीशी मूर्ती असते बघा, असं जे छोटंसं बाळ दिसतं त्या पद्धतीने, तर मग ते ते बाळकृष्णाचंच रूप असतं, भगवान श्रीहरी विष्णूंचंच रूप असतं. तर त्या मूर्तीला आपल्याला स्नान घालायचं असतं. तर तुम्ही दुधामध्ये थोडीशी हळद मिक्स करून किंवा ज्यांच्याकडे केसर आहे तर त्यांनी गाईच्या दुधामध्ये थोडंसं केसर मिक्स करून त्या मूर्तीला स्नान घालू शकतात. ज्यांच्याकडे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे त्यांनी त्या मूर्तीला सुद्धा अशाच पद्धतीने स्नान घातलं तरीसुद्धा चालेल. तुमच्याकडे शंख असेल तर शंखामध्ये तुम्ही दूध आणि हळद मिक्स करून किंवा दूध आणि केसर मिक्स करून त्याने स्नान या मूर्तींना घालू शकतात. आणि ज्यांच्याकडे फक्त फोटो आहे त्यांनी फोटो स्वच्छ कापडाने पुसून घ्यावा, तो परत आपल्या पूजास्थानावर ठेवावा. आणि मूर्ती असेल किंवा फोटो असेल त्यांना तुम्ही चंदन, अष्टगंध किंवा रुक्मिणी माता असेल तर तिला हळदी कुंकू लावून धूपदीपांनी ओवाळून नमस्कार करू शकतात. या पूजेमध्ये तुम्ही पिवळ्या रंगाची मिठाई किंवा पिवळ्या रंगाची फळं जसं की केळी आहे किंवा मग ऋतुमानानुसार आपल्याला सध्या जी फळं उपलब्ध होतात आंबा वगैरे, तर मग ती फळं तुम्ही या पूजेमध्ये ठेवू शकतात. आपल्याला उपवास असतो, आपण त्यांच्या नावाने उपवास करतो, भगवान श्रीहरी विष्णू असतील किंवा विठ्ठल रुक्मिणी असतील, तर आपल्याला उपवास असतो, देवाला उपवास नसतो हे लक्षात घेऊन तुम्ही त्यांना कोणत्याही प्रकारचा नैवेद्य अर्पण केला की जो उपवासामध्ये चालत नाही तरीसुद्धा चालेल. कारण आपल्याला उपवासामध्ये असे पदार्थ खायचे असतात की जे उपवासामध्ये खाल्ले जातात, जसं की फळं असतील किंवा दूध असेल किंवा साबुदाण्याची खिचडी वगैरे आपण खातो, तर ते पदार्थ आपण खाऊ शकतो. बाकी अन्नधान्याचा नैवेद्य जरी तुम्ही या दिवशी देवाला दाखवला तरीसुद्धा चालतो. एकादशीच्या व्रतामध्ये तांदूळ खाल्ले जात नाही, त्यामुळे तुमच्या घरी जर कुणाला उपवास नसेल, एकादशीचा उपवास तुमच्यापैकी कुणी करत नसेल तरी पण या दिवशी तुमच्या अन्नपदार्थांमध्ये तांदळाचा वापर तुम्ही करू नका. बाकी इतर धान्य तुम्ही खाऊ शकतात की ज्यांना उपवास नाहीये असे लोक.
एकादशीला तांदूळ, तांदळाचे पदार्थ किंवा भात का खाऊ नये याचं मी तुम्हाला आध्यात्मिक कारण सांगण्यापेक्षा वैज्ञानिक कारण सांगते, जे तुम्हाला अधिक चांगल्या पद्धतीने पटेल. कारण बऱ्याच जणांचा आध्यात्मिक गोष्टींवर विश्वास बसत नाही किंवा मग त्यामागे क कसं आहे, पौराणिक कथांचा संदर्भ लागला जातो, त्यामुळे बऱ्याच जणांना ते पटतच नाही. तर मग वैज्ञानिक कारण सांगितलेलं कधीही चांगलं. असं म्हटलं जातं तांदळामध्ये पाण्याचं प्रमाण अधिक असतं आणि बघा आपल्याला जेव्हा सर्दी खोकला यापैकी काहीतरी होतं तर तेव्हा सांगितलं जातं की भात खाऊ नको. तर तुम्हाला त्यानुसार माहिती असेल की तांदळामध्ये पाण्याचं प्रमाण अधिक असतं. चंद्राचा पाण्यावर अधिक प्रभाव आहे आणि एकादशी ही सुद्धा चांद्रतिथी आहे. चंद्र हा मनाचा अधिपती ग्रह आहे, ज्याला आपण मनाचा कारक म्हणतो. भात खाल्ल्यामुळे काय होतं, शरीरातील पाण्याचं प्रमाण वाढतं, त्यामुळे मन विचलित आणि अस्वस्थ होतं. मन चंचल राहिल्यामुळे उपवासामध्ये आपण जे नियम पाळत असतो, उपवासामध्ये म्हणजे कोणत्याही प्रकारचं व्रतवैकल्य आपण जेव्हा करतो तेव्हा आपलं मन आपल्याला शांत ठेवावं लागतं, ते चंचल असून चालत नाही. म्हणूनच उपवासाचे नियम पाळण्यात अडथळा येऊ नये या कारणासाठी एकादशीच्या दिवशी भातापासून बनवलेल्या पदार्थांपासून दूर राहावं, म्हणजेच काय, तांदूळ पूर्णपणे वर्ज्य करावा. आता मी तुम्हाला एकादशीच्या दिवशी करण्याचा एक महत्त्वाचा उपाय सांगते. तसं मी तुम्हाला प्रत्येक एकादशीला त्या एकादशीच्या महात्म्यानुसार काही ना काही उपाय सुचवत असते आणि काहीतरी ते अर्थपूर्ण असतात म्हणून उपाय सांगत असते, हे तुम्ही लक्षात घ्या. तर बघा, ही जी एकादशी आहे ती वैशाख महिन्यातली दुसरी आणि शेवटची एकादशी आहे. या अगोदरची एकादशी होती ती माझ्या मते मोहिनी एकादशी होती आणि ही जी एकादशी आहे ती भागवत एकादशी आहे किंवा ज्यांना स्मार्त एकादशी करायची आहे तर त्यांच्या बाबतीत शक्यतो उपाय तापाय जे आहेत ते आपले संसारी माणसं आहेत तेच करतात. साधू ऋषीमुनी हे दुसऱ्यांना उपाय सांगत असतात, त्यामुळे मला नाही वाटत की पितरांसाठी ते लोक उपाय करत असतील. पण मग संसारी माणूस शक्यतो उपाय तापाय किंवा काही ना काही तोडगे करत असतो. आता दोन तीन दिवसात अमावस्या सुद्धा येईल आणि वैशाख महिना संपेल. मी तुम्हाला वैशाख महिन्याचं महात्म्य सांगताना हे सुद्धा सांगितलं होतं की वैशाख महिना हा माधव मास म्हणून ओळखला जातो, भगवान श्रीहरी विष्णूंचा अत्यंत प्रिय महिना. त्याचबरोबर या महिन्यामध्ये आपल्याला पितरांच्या नावाने काही विधी करायचे असतील, आपल्या पितरांना संतुष्ट करण्यासाठी काही कार्य करायचं असेल तर ते नक्की करू शकतो. आपण अक्षय तृतीया केली तर तेव्हासुद्धा पितरांच्या नावाने एक विधी केला. आता एकादशी आहे तर मग आपल्याला काय करायचं आहे की ज्यामुळे आपले पित्र आपल्यावर संतुष्ट होतील, आपल्यावर ते प्रसन्न होतील, आपल्याला आशीर्वाद देतील आणि आपल्या घरामध्ये पितरांच्या या अडीअडचणींमुळे काही गोष्टी पूर्ण होत नसतील तर त्यासुद्धा पूर्णत्वास जातील. तर या पूजेमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, घरातल्या कोणत्याही एका कोपऱ्यामध्ये तुम्ही ही पूजा मांडू शकता किंवा मग जिथे तुमचा देव्हारा आहे देव्हाऱ्याच्या समोर तुम्हाला ती मांडता आली तरीसुद्धा चालेल. तर मग एक मातीचं भांडं घ्यायचं, मोठ्या आकाराचा करा वगैरे तुम्ही अक्षय तृतीयेचा ठेवला असेल तर तोच घ्या, नाहीतर मग छोटं मातीचं बोळकं असेल तर तेही तुम्ही घेऊ शकता. सकाळी जेव्हा तुम्ही देवपूजा कराल तेव्हाच तुम्हाला हे काम करायचं आहे.
तर त्या मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला पाणी भरायचं आहे आणि पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी साखरसुद्धा मिक्स करायची आहे. त्यानंतर या मातीच्या भांड्यावर तुम्हाला एखादी प्लेट ठेवायची आहे. या प्लेटमध्ये तुम्हाला जव हे धान्य ठेवायचं आहे. जव म्हणजे कोणती, जी पितृकार्यामध्ये वापरली जाते बघा, जी थोडीशी गव्हासारखीच दिसते. म्हणजे गहू जेव्हा परिपक्व होतात, गव्हावर एक आवरण असतं बघा, थोडंसं सोनेरी किंवा पिवळसर रंगाचं, त्याच पद्धतीने या जवावर सुद्धा आवरण असतं. तर ती असते जव. जवस वेगळी असते, ती आपण चटणीसाठी वापरतो. बरेच जण जव आणि जवस यामध्ये फरक कसा ओळखायचा किंवा यामध्ये कन्फ्युजन करतात. पूजेमध्ये बऱ्याच वेळा जवसच वापरतात, पण असं करू नका. जव वेगळे असते, जवस वेगळी असते. तर तुम्हाला एकतर ते जव धान्य घ्यायचं आहे, ज्याला बरेच जण जव गहूसुद्धा म्हणत असतील, किंवा मग ते नाही मिळालं तर मग तुम्ही गहू ठेवू शकतात. आणि त्या धान्यावर तुम्हाला एक दिवा लावायचा आहे, मातीची पंती घ्यायची, त्यामध्ये दुहेरी वात लावायची, त्यामध्ये तुम्ही तेल किंवा तूप टाकू शकता किंवा मग फुलवात लावली तुपाची तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. तर अकरा वेळा, एकादशी आहे म्हणून अकरा वेळा तो मंत्र म्हणायचा. तुमच्या पितरांच्या संतुष्टीसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. बरेच जण देवघरामध्ये पितरांचा टाक ठेवत असतील तर साहजिक आहे तुमची तिथेच ती पूजा पण होऊन जाईल. नसेल ठेवत तर तुम्ही आवर्जून एकादशीच्या दिवशी तुमचा पितरांचा टाक या पूजेमध्ये ठेवा आणि भगवान श्रीहरी विष्णू किंवा विठ्ठल यांची पण पूजा करा. तुमच्याकडे गीता असेल तर गीतेतला अकरावा किंवा पंधरावा अध्याय तुम्ही या दिवशी वाचू शकता. तुमचा दिवसभराचा जो काही वेळ आहे तो तुम्ही भगवान श्रीहरी विष्णूंच्या नामस्मरणामध्ये, भक्तीमध्ये, चिंतनामध्ये, उपासनेमध्ये घालवू शकता. व्रत करत असताना तुम्हाला दिवसभरात झोपायचं नाहीये. हे जे व्रत आहे ते तुम्हाला दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्यांना भागवत एकादशी करायची आहे त्यांनी चार तारखेला म्हणजे मंगळवारच्या दिवशी उपवास सोडावा. आणि ते जे पाणी आपण ठेवलेलं होतं तर ते पाणी तुम्हाला एकतर तुळशीला घालायचं आहे किंवा मग पक्ष्यांसाठी ठेवून द्यायचं आहे. तुळशीला का घालायचं, कारण वैशाख महिन्यामध्ये पितरांसाठी जेव्हा आपण विधी करतो तर मग ते जे मातीच्या भांड्यात आपण पाणी ठेवतो तर ते घरातल्या महिलांनी आपल्या ओंजळीमध्ये घ्यायचं असतं आणि ते तुळशीच्या मुळाशी अर्पण करायचं असतं. आणि तुम्हाला ते करायचं नसेल तर तुम्ही आता सध्या खूप उन्हाळा चालू आहे, वैशाख म्हणजे वैशाख वनवा म्हणून ओळखला जातो, एवढा प्रचंड उन्हाळा किंवा उष्णतेचा हा महिना असतो आणि या वर्षीचा उन्हाळा कसा आहे हे आपण सर्वजण जाणतातच. तर पितरांच्या नावाने बऱ्याच ज्या गोष्टी आहेत त्या पक्ष्यांना, प्राण्यांना अर्पण करण्याची पद्धत आहे, मुक्या जीवांना दान. आणि त्यातल्या त्यात वैशाख महिन्यामध्ये पाणी दान करण्याला विशेष महत्त्व असतं. त्यामुळे हे पाणी तुम्ही पक्ष्यांना सुद्धा देऊ शकतात किंवा मग तुळशीला द्यायचं असेल तर तुळशीला सुद्धा देऊ शकतात तुमच्या पितरांच्या नावाने. आणि ते जे धान्य आहे ते सुद्धा तुम्हाला पक्ष्यांना दान करता येईल. म्हणजेच काय, पक्ष्यांना तुम्ही ते धान्य टाकून द्यायचं आहे. खूप जास्त पण धान्य त्या प्लेटमध्ये ठेवू नका, थोडंसं ठेवा आणि त्याच्यावर दिवा लावा आणि ते जे धान्य असेल तर मग ते तुम्हाला पक्ष्यांना देण्यामध्ये काहीच अडचण येणार नाही. कारण खूप जास्त असेल तर मग आपण पक्षी नाही आले तर काय हा प्रश्नही आपल्याला पडतोच. आणि ज्यांना खरंच पक्षी वगैरे उपलब्ध होणारच नाही तर त्यांनी ते धान्य गाईला दिलं तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला या एकादशीला करायचा आहे. पितरांच्या नावाने असे जे छोटे मोठे उपाय असतात ते आपल्याला अधूनमधून करता येतात, जसं की एकादशी असेल, पौर्णिमा असेल, अमावस्या असेल तर त्यावेळेला. आणि ते जर आपण करत राहिलो तर नक्की आपल्या घरामध्ये काही पितृदोष वगैरे असेल तर तो सुद्धा नष्ट होतो किंवा पितरांच्या अडीअडचणींमुळे आपली कामं बऱ्याच वेळा थांबतात किंवा घरातील एखाद्या सदस्याला त्यामुळे अडचण येत असते तर ती सुद्धा हळूहळू का होईना दूर निघून जाते. आपले पितृ संतुष्ट असणं खूप महत्त्वाचं असतं. तर चला मंडळी, व्हिडिओबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आणि प्रश्न आम्हाला कमेंट्सद्वारे कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, अजून कोणाला उपयोगी येईल असं वाटत असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.